अकोल्यातील डाबकी रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत राहणारा अक्षय नागलकर नामक युवक बेपत्ता असल्याची तक्रार पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. 22 ऑक्टोबरपासून बेपत्ता युवक अक्षयचा शोध घेण्यात येत होता. मात्र या प्रकरणाला आता वेगळंच वळण लागलं आहे. अक्षय नागलकर याची निर्घृणपणे हत्या करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पूर्व वैमनस्यातून हे मोठं हत्याकांड घडलं आहे. तर गेल्या 3 दिवसांपासून अक्षयचे नातेवाईक आणि मित्रमंडळी दररोज डाबकी रोड पोलीस स्टेशनमध्ये येऊन ठाण मांडून बसतात. तर प्रत्येक वेळेस फक्त तपास सुरू आहे एवढंच उत्तर मिळत असल्याने त्यांच्या मनात नाराजी आणि अस्वस्थता वाढली होती. तर या प्रकरणात स्थानिक भाजप पदाधिकारी यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे अक्षयला शोधण्याची मागणी केली होती. अक्षय जिवंत आहे की त्याच्यावर काही अनर्थ ओढावला आहे याचा तरी उलगडा लवकरात लवकर करावा अशी आर्त मागणी अक्षयच्या वडिलांकडून केली जात होती. अखेर घडलं वाईटच. अक्षय नागलकर याची त्याच्या साथीदारांनीच हत्या केल्याचा धक्कादायक कारण समोर आलं आहे. एकूण 8 जणांनी अक्षयची हत्या केली, तर पोलिसांनी यापैकी 4 जणांना बेड्या ठोकल्या आहेत. हत्येचं कारण पोलिसांनी जुनं वाद सांगितलं आहे.
दिनांक 23 रोजी 23/10/2025 रोजी डाबकी रोड पोलीस स्टेशन येथे अक्षय नागलकर यांची मिसिंग तक्रार दाखल करण्यात आली होती. त्या मिसिंग तक्रारच्या अनुषंगाने माननीय SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 6 टीम तयार केल्या, जेणेकरून त्या मिसिंगचा शोध लागावा. आणि त्याच्यामध्ये काही लास्ट सीन पर्सन्स जे होते त्यांच्याकडे आम्ही इन्व्हेस्टिगेशन केलं, त्यांच्याकडे त्यांचं इंटरोगेशन केलं. त्यांच्या माहितीमधून आम्हाला ही लिंक पुढे लागत गेली आणि त्यातून असं निष्पन्न झालं की अक्षय नागलकर यांची MH 30 या हॉटेलमध्ये हत्या करण्यात आली. त्यानंतर त्यांची जी बॉडी होती ती मोरगाव भाकरे या गावातील शेत शिवारामध्ये त्यांना जाळण्यात आलं. तिथे त्या शेतामध्ये टीनचं एक शेड करण्यात आलं होतं, तिथे त्यांना जाळण्यात आलं. जाळल्यानंतर तिथे पुरावा उरू नये म्हणून जे उरलेलं राख वगैरे होती ती तिथून आरोपींनी डिस्पोज केली आणि त्या शेडला, टीनच्या शेडला आतमधून धुवून त्याला कलरिंग केलेली आहे, जेणेकरून कुठलाही पुरावा त्या ठिकाणी दिसू नये. आणि हे जे चौकशीमध्ये आमच्याकडे काही नावं समोर आले होते, त्यापैकी 4 जण हे आता आरोपी आमच्या ताब्यामध्ये आहे, जे मुख्य आरोपी आहेत, आणि इतर 4 जणांचा शोध आमचे पोलीस पथक त्या ठिकाणी घेत आहेत. यामध्ये 3 दिवसापासून पोलिसांनी देखील अतिशय मेहनत घेतलेली आहे. कुठलाही याच्यामध्ये टेक्निकल पुरावा नसताना ह्युमन इंटेलिजन्सच्या बेसिसवर आपण पोलिसांनी, अकोला पोलिसांनी या मिसिंगमधून एक गंभीर असा गुन्हा हा निष्पन्न केला आहे. यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये आता पोलीस स्टेशन डाबकी रोड येथे एक गुन्हा दाखल होत आहे, यामध्ये 302चा, आणि त्या सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः त्या ठिकाणी करणार आहे.
हत्येमागचं कारण
या हत्येमध्ये त्यांचे वैयक्तिक काही वाद होते पूर्वीचे, ज्याच्यामध्ये रायव्हलरी आपण म्हणू शकतो आणि थोडेसे त्यांच्यामधले मिसअंडरस्टँडिंग, गैरसमज आणि त्यातून तयार झालेले ते आपसी वाद, यातून ते सदरची हत्या झालेली आहे.
तर आरोपीचे नाव?
याच्यामध्ये एकूण 8 आरोपी आहेत. चंद्रकांत बोरकर, ब्रह्मा भाकरे, रोहित पराते, कृष्णा भाकरे, आशू वानखेडे, शिवा माळी, आकाश शिंदे आणि अमोल उन्हाळे.
Thank you.
22 ऑक्टोबरच्या संध्याकाळी 5च्या सुमारास अक्षयने आईला स्वयंपाक करून ठेव एवढंच सांगितलं आणि घरातून बाहेर पडला, पण त्यानंतर तो कधीच परतला नाही. संपूर्ण कुटुंब दररोज त्याच दाराकडे पाहत होते, कधीतरी तो येईल या आशेने. मात्र झालं उलटच. अक्षयची अतिशय निर्घृणपणे हत्या करून त्याचा मृतदेह जाळून टाकण्यात आला. अक्षय आणि मारेकरी यांनी हत्येपूर्वी आरोपीच्या एका हॉटेलमध्ये जेवण केलं आणि त्यानंतर अक्षयला चाकू भोसकावून मारण्यात आलं. पुरावा नष्ट करण्याच्या हेतूने आरोपीने अक्षयचा मृतदेह जाळून टाकला. अखेर या प्रकरणाचा सखोल तपास केल्यानंतर अक्षयची हत्या करण्यात आल्याचं समोर आलं. तर या प्रकरणी आतापर्यंत 4 जणांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत, तर इतर आरोपींचा पोलीस शोध घेत आहे. मात्र अक्षयचा खून झाल्याचं पोलिसांकडून निष्पन्न करण्यात आलं आहे. मात्र अक्षयच्या परिवाराला हे मान्य नाही. तो अक्षय नागलकरच होता हे त्याच्या परिवाराला मान्य नाही आणि त्यामुळे या प्रकरणाची उच्च तपासणी करण्याची मागणी अक्षयच्या परिवाराने केली आहे.
अक्षय विनायक नागलकर हा माझा काकाचा मुलगा असून मी त्याचा चुलत भाऊ आहे. SDO साहेब पाटील साहेब इथं आम्हाला सहपरिवार बोलावलं होतं आणि त्यांनी सांगितलं की गुन्हेगारांना कबूल केलं की बा आम्ही कोणतं हॉटेल आहे ते मूनलाईट, कोणतं स्टार मूनलाईट हॉटेलमध्ये मारलं आणि मोरगावमध्ये जाळलं. तर हे यांच्यातर्फे सिद्ध झालेलं आहे, पण आपल्यातर्फे अजूनपर्यंत सिद्ध नाही झालं की बा तो अक्षय नागलकरच होता, आमचा भाऊच होता की बा त्याला मारलं बी आणि जाळलं बी. तर आम्हाला कृपा करून याच्यामध्ये उच्च तपासणी हवी CID मार्फत आणि LCD मार्फत. ठाण्यामधून आम्हाला याची पुरेपूर माहिती दिल्या गेली, पण ते आम्हाला अचूक वाटत आहे. त्याच्यामुळे CID करून माहिती हे करण्यात यावी, तपास करण्यात यावा आणि त्याच्यानंतर आम्हाला ठोस पुरावा की हाच अक्षय नागलकर होता याची हे देण्यात यावी.
जे हे प्रकरणात गुन्हेगार सिद्ध होत आहे यांच्या थ्रू, यांचा मास्टर माइंड, याच्या मागचे आणि याच्या चित्र या घटनेमध्ये न दिसणारे व्यक्ती, त्यांनाही प्रशासनाने कडक कारवाई करून त्यांनाही पकडण्यात यावे. त्याच्यात आपले हिंदू व्यक्ती असो किंवा मृतक मुस्लिम व्यक्ती असो, कारण कसं माझा भाऊ हा गौरक्षक होता. गौरक्षक असल्यामुळे त्याला सुद्धा 2-3 मुसलमानांनी धमक्या बी दिल्या होत्या. तर होऊ शकते यांना हा जो तपास घेतलेला एका मार्गाने घेतलेला आहे, दुसऱ्या मार्गाने बी तपास करण्यात यावा आणि याच्यामध्ये पुरेपूर फक्त CID किंवा उच्च जे तपास अधिकारी.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट.